सगळ्यांना. तर बघा मी आता घमेलं का घेतले, तर इथं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे पावशेर, आणि इथं जिरं, मोहरी, हिरवी मिरची, लसूण, आलं लसूण असे पेस्ट करून मी कुटून घेतलेले, कोथिंबीर सगळं कुटून घेतलेले. आणि मी काय बनवणार आहे त्याची तुम्ही पूर्ण रेसिपीज बघा. तर इथं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, इथं हे गव्हाचं पीठ आहे आणि हे ज्वारीचं पीठ आहे. दोन्ही 5-5 किलो मी आठवड्यात नाही एकदाच दळून ठेवले, अगं गेला 8 दिवसाला एकदा दळून ठेवलेलं असते. तर मी थोडंसं गव्हाचं पीठ पण घेणार आहे. हे गव्हाचं आहे 5 किलो आणि हे ज्वारीचं आहे. तर हे दोन वापरायला, बाकी 2 डबे इथं ठेवलेले आहेत वापरायचे, बाकीचे सगळे इकडे आहेत. आता हे घासायचे, उद्याच्याला पाणी कंटिन्यू सुटायला लागलेलं आहे. मध्ये घासलं होतं पण तेव्हा पाणी नव्हतं. हे बरंच असे खराब झालेलं आहे. एकदा ना कामाला गेलं का परत मग काही बस ठेवता येत नाही, घासता म्हणजे वेळ भेटत नाही आणि सगळं इकडं तिकडं असं झालेलं आहे. हे फक्त आता घासून व्यवस्थित ठेवायचं आहे. माळवं इथं भरून ठेवलेलं आहे. हा अंडा पण घासायचं व्हायला लागले, ते सांगते दाखवते. माझ्याकडे तसलं वाटी बिटीचं तसलं काय माप नसतं, अंदाजे घेते मी. आणि कुठली बी गोष्ट करायला लागले ना मी कधी पण परफेक्ट असते माझी. भाकरी भाकरी करायच्यात,
काय करायची?
ही याची रेसिपी करायची आता.
मला 50 रुपये दे.
ह्याची रेसिपी तिथल्या पर्समध्ये असतात बघा. तर ह्याची रेसिपी करायला लागली. शंभूच्या पप्पाला वाटलं भाकरीच करायला लागले मी, नाही भाकरी नाही करायला लागले ह्याच्यात. तर आता ह्याच्यात हे टाकून घेते मी. अगोदर तर इथलं सामान तुम्हाला दाखवते मी. थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण ही आता उद्याच्याला पोरांची शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे ही तजबीज चाललेली आहे माझी. लाल तिखट आहे, हल्दी आहे, आता नमक आहे, कारण आधी पण नमक त्यातले टाकलेलं आहे. हां झालं. आता हे चिकन मसाला पण थोडासा टाकते, कारण टेस्ट येते छान. थोडासा मॅगी मसाला पण, कारण टेस्ट येते चांगली मॅगी मसाल्याने. अर्धी पुडी टाकली मॅगी मसाल्याची आणि थोडंसं इथं बेसन पीठ छान चवीसाठी जरा, बस.
तिखट आणि लाल मिरची पण घातलेली, कारण लाल मिरची माझी एवढी तिखट नाही आहे. हे काही मिरची राहिली तशीच ह्याच्यात. आणि लेकरांना आमच्या ना एकदम असं झणझणीत आणि तिखट लागतं, गोड असं काही जमत नाही, तरी पण मी थोडंफार गोड असं हे करते. तर चला मी ह्याच्यात पाणी ओतते आणि मिसळून घेते, व्यवस्थित मळून घेते. तर मी बनवायला लागले ह्या तिखट पुऱ्या अशा मस्त. हे वाटणाचं पाणी, हिरवी मिरची वाटलेलंच ते बघा असं छान मळून घेणार आहे. वास मळतानीच वास तर एकदम खमंग सुटलेला आहे, तळताना खाताना तर किती छान वास आहे. तर चला मी मळून घेते, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही फक्त. आता बघा असं एवढं गोळा करून घेतलेलं आहे मी, छान असं मळून घेतलेलं आहे. आता मी ह्याचं लाटून छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेणार आहे. अगोदर इथला राडा मी सगळा हे उचलणार आहे, कारण मगाशी दुपारी जेवण केलं मी, भांडी काय घासत नाही. आता हे सगळा स्वयंपाक झाल्यावर सगळे घासणार आहे, तोरी भरून ठेवते सगळे. मला किचनवर राडा असला ना काही सुचत नाही. तर चला मी हे ते आवरून तोपर्यंत पीठ मुरत. तर बघा इथं तेल तापाय ठेवलं, किचनवरला सगळा राडा आवरून घेतला मी. आणि इथं ताटात पेपर हातरलाय, तेल तापाय ठेवलं. इथं मी आता चपाती लाटून घेते मोठी आणि ह्या वाटीला तेल लावून घेतलेले, वाटीच्या आकाराने काढणार आहे. हाताने अंदाजाने लाटल्या का अशा बारीक बारीक छोटे छोटे, कारण जाड पण होत्यात आणि जाड ठेवल्या ना दुसऱ्या दिवशी एक दोन दिवस जर राहायच्या म्हणलं का त्याला अशी तार चढती, खराब होत्यात. आणि एकदम कडक तळल्या का खुसखुशीत कुरकुरीत राहतात. 8 दिवस म्हणलं तरी त्याला काय होत नाही, म्हणजे महिनाभर राहिलं तरी पण 15 दिवस राहिलं तरी बी काय होत नाही त्याला, 15 दिवस बी राहिलं तरी काय होत नाही त्याला. तर मी अशा मोठी चपातीच्या साईजचे लाटून घेणार आहे ह्यानी. तर इकडं तेल आपलं गरम होतंय. आणि इथं आमचे शंभू मया गवार नीट करतात. ते इथं गवार भाजी मिरच्या निवडायला लावल्या दोघांना. तर शाळा चालू होणार आहे, कसं वाटतंय बाळा तुला उद्या?
भारी वाटणार आता शाळेत गेलं, लय मिस करत होतो मी शाळेत.
शंभूचा माझ्यासारखंच आहे आणि मयाचं पण माझ्या. माया तुला कसं वाटतंय बा?
मला पण चांगलं वाटतंय आज शाळा सुरू झाली तर.
हां, लय घरी बोर झालत आहे ना शंभूचं.
असं लिहायला बी अक्षर मस्त येतं पण माहिती का?
आणि काय होतंय, काय होतंय?
मजा येते. बेंचवर बसल्यावर अक्षर ही किती भारी येतं फळ्यावर बघून.
हां, तर ह्यांच्या दोघांचं पण माझ्यासारखंच आहे, पण माझ्यासारखंच आहे. मला पण ना कसं व्हायचं की शाळा असेल का त्या दिवशी मला लय करमायचं, लय भारी वाटायचं. आणि ज्या दिवशी शाळेला सुट्टी देणार म्हणलं का म्हणजे सगळे मुलं असे एकदम आनंदात खुशमध्ये व्हायचे आणि मी नाराज व्हायचे, कारण मला शाळेत एक दिवस पण घर राहायला आवडत नव्हतं. मला लय आवडायचं शाळेत जायला. तसं म्हणलं का मी म्हणायचे का काही लेकरं एवढी खुश होत्या शाळेला सुट्टी द्यायचं म्हणलं का. आणि काय असायचं ना, चौथी आणि पहिलीपर्यंत, चौथी आणि पहिलीपर्यंत एकत्रच वर्ग असायचा आमचा. त्याच्यामुळं मला पहिली ते चौथीपर्यंत सगळा अभ्यास यायचा. पाचवी म्हणजे मी शाळेत गेले दुसरी ते तिसरीपर्यंत, तिसरीला एक दोन दिवसच गेले, पण चौथीपर्यंतचा वर्ग असायचा ना, एकच मॅडम हिकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला दोन्ही वर्गाला शिकवायच्या. त्याच्यामुळे ते चौथीपर्यंतचा अभ्यास धड मला सगळं पाठ असायचं. तर त्याच्यावर नाही बोलत मी. पण सुट्टी असली का ती जास्त गर्दी व्हायला लागली का मॅडम ना काय करायच्या की एखाद्या वर्गाला सुट्टी द्यायच्या, पहिलीच्या किंवा दुसरीच्या असं सुट्टी द्यायच्या. मग कुठल्या वर्गाला सुट्टी द्यायचं म्हणून मुलांना विचारायच्या, ज्या कुठल्या वर्गाला सुट्टी पाहिजे, लगे मुलं हात करायचे पहिली दुसरीचे असे. आमच्या वर्गाने हात केला का मग मी हात करत नव्हते. दुसऱ्या मुलाने हात केला की मी म्हणायचे का हात करता का तुम्ही, तुम्हाला का असं म्हणजे कशाला एवढं वाटतंय. तर म्हणायचे तुला काय माहिती बाई हिंडाई भेटतं म्हणायच्या, भारी असं छान वाटतं घरी असल्यावर. मला आवडत नव्हतं घरी राहायला. तर चला ह्यांचं पण तसंच आहे माझ्यासारखं, सुट्टी आवडत नाही ह्यांना पण, आणि मला पण सुट्टी आवडत नव्हती शाळेला. तर चला मी घेते आता पुऱ्या लाटायला, बोलत बोलत लांब विषय जाईल. तर इथं स्टॉप करते हा विषय आणि रेसिपी बघा. बघा अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि एकदम अशा कडक तळलेल्या आहेत. आता काढलेलं त्याच्यामुळे जरा हे बघा अशा अशा कडक तळलेल्या आहेत, कारण ते 2 दिवस म्हणलं तरी राहतात. आणि अशा वाटेने गोल गोल पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. अशा अंदाजे लाटायच्या म्हणलं का मग जाड बारीक अशा राहतात. तर इकडं तेल तापतंय, एवढ्या झालेले आहेत तेवढ्या राहिल्यात, ह्यात एक उंडा राहिलेला आहे. तर चला मी एवढ्या घेऊन करून घेते. त्यात ओवा सोडा बिडा तसलं ओवा पण नाही टाकलेला, ओवा आहे माझ्याकडे पण ध्यानातच नाही ओवा टाकायचा. सोडा बी नाही टाकला आणि ओवा पण नाही टाकलेला. तर चला असं करून बघा तुम्ही पण. आता उद्याच्याला पोरांना शाळेत डब्याला पण देणार आहे थोडंसं, आणि मग सकाळच्याला नाश्त्याला पण खात्यात लेकरं. असं 1-2 दिवसाला असं बनवून ठेवलं का जरा चमचमीत डब्याला न्यायला इंटरेस्ट येतो पोरांना आणि शाळेत जायला बी जास्त इंटरेस्ट येतो. आणि चवीला तर एकदम इतकं भारी झाले ना, मॅगी मसाला आणि त्या चिकन मसाल्याच्या पुडी असते ना त्याने एकदम भारी होते. असं फोटो काढते एक.
इकडून कसा उंदीर उडतो एक, इकडून बघा हं. पळाला. एक उंडा राहिलाय, तेवढ्याचा लाटून घेते. लय उशीर झाला, 9:30 वाजल्यात. शंभूचे पप्पा भुक्याजलेले आहेत, भाकरी करायच्यात मला अजून दोन. तर चला मी घेते एवढं लाटून पटापटा. तर इथं बघा शेवटची राहिली आता एवढीच एक. म्हणजे एवढेच कुठं तळायच्या, मग मी दोन्ही पण संगट तळून घ्यावा म्हणून हे पण ठेवले अशा. मोठी पुरी अशी म्हणलं ह्याला लाटली तर ह्याच्या दोन होत्या, म्हणलं जाऊ द्या मरू दे, एकच मोठी करता येईल. तर तेल परत गार झालं, मला एवढ्या दोन चपात्या लाटच तवर झाले वाटतं गरम तेल. नाही एवढं झालं, ओलीसं झालं. ते गरम कमी गरम तेल असलं का हे असा प्रकार होतो. आता ही लवकर भाजत बी नाही. टेस्टीला एवढ्या भारी झाल्यात ना, मी अंदाजेच सांगते की इतक्या भारी झाल्यात, कारण मी एकदम सगळे मसाले भरपूर घातलेले आहेत. आणि मेन म्हणजे बेसन पीठ आणि मॅगी मसाला, चिकन मसाला, आलं लसूण कांदा टमाटा तसलं घातलं नाही, कारण त्यांनी खराब होतं लगेच. हे धपाट्याचाच प्रकार आहे बरं का, पण याच्यात मैदा, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम टेस्टला लय भारी झालेलं आहे. आणि लेकरं रोज खात्यात, आवडीने खात्यात. तर एवढे झालेले तेवढे जातात मला 2 दिवस. म्हणजे सकाळचं चहावर नाश्त्याला छान वाटतात असं तिखट मिकट. मला खारी बिस्किट नाही तसलं खाऊ वाटत चहाबरं. हां, आता कमेंटमध्ये म्हणतात मला, नेमकं तुझ्यासाठी केलंच का लेकरांसाठी केलं? तर लेकरांसाठी पण केलेलं आहे आणि माझ्यासाठी पण केलेलं आहे. आणि आमच्या घरात ना तिखट जास्त कोणी नको वाटतं खायला, गोड हे काय गोड खायला नको म्हणतात, तिखट खायला म्हणजे की लगेच लय आवडतं त्यांना. गोड जरा कानकोण करतात लेकरं, नवरा सगळीच, आणि मला पण. आम्हाला असं सकाळचं नाश्त्याला झणझणीत काहीतरी लागतं. सगळं तेल तळून तळून कमी झाले ना, त्याच्यामुळे असं कडक वापऱ्यानं चिटकत आहे. तर चला मी घेते एवढ्यात तळून. ते मोठा पुरा राहिलाय, पुरा पुऱ्या झाल्या तर पुरा राहिलाय, मोठा पुरा राहिलाय तळायचा. आता सगळं तळून घेतलं. आता ही मोठा पुरा कोण खाणार? तुम्हाला खायचा का हो?
काय?
पुरा?
पुऱ्या खाता भाकर केली काय?
भाकर करायची. कशा झाल्यात पुऱ्या? चांगल्या झाल्या त्या का?
उदबत्तीला पुडा नाही काय नाही.
उदबत्तीचा पुडा आणायला लावला होता ना मी. ही पुरी चांगली झाली का? हे कसा उंदीर पळवतोय, कसा उंदीर पळवतोय. पळलं का?
आणि.